मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडामोड घडेल काहीच सांगता येत नाही. लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडल्या. या दरम्यान कशा प्रकारे नाट्यमय राजकीय घडामोडी घडल्या हेही सर्वांनी पाहिलं आहे. त्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांना आणि सर्वसामान्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागले आहे. राज्यातील प्रत्येक राजकीय पक्षाने त्यासाठी कंबरही कसली आहे. सत्ताधारी महायुती आणि विरोधाती महाविकास आघाडीतील मित्रपक्ष आपली ताकद वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. याच पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका मोठा राजकीय डाव टाकलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेना आणि राज आंबेडकर यांच्या रिपब्लिक सेनेची युती होणार आहे. हे दोन्ही पक्ष आगामी महापालिका निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका एकत्रितपणे लढणार आहेत. याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आनंदराज आंबेडकर हे दोन्ही प्रमुख नेते संयुक्त पत्रकार परिषद घेत बुधवारी दुपारी घोषणाही करणार असल्याची माहिती समोर आली आहे. एकूणच आता पुन्हा एकदा शिवशक्ती आणि भीमशक्तीचा प्रयोग पाहायला मिळणार असल्याचे दिसत आहे. या अंतर्गत मराठा आणि दलित मतांची मोठ बांधण्याचा एकनाथ शिंदेंचा प्रयत्न दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.